कितीचा आहे शूज? कितीचा आहे?
थांब थांब ना, चेनी घालून देतो ना. 2x.
प्यारी समझ गई.
जमला काही? हा?
वरून उघडला ना परत रे आधीच.
अरे मोठ मोठे कार केले गंमत मध्ये, अरे सांगा काय गंमत मध्ये.
मी टोप काढून टाक काय?
अरे मोठ मोठे कार केले
टोप काढून टाक काय? इकडे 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 ना रे.
नाही नाही, चांगला.
इकडे ना रे.
एक नंबर दिसणार रे मी.
शुभमंगलम सावधान नाही.
आलीस.
हो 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 हो. अरे चिनी असं 5-5 मिनिटं हलत जाय.
हा ना.
फुल ट्रेंडी वाटला पाहिजे तू.
बदलच पाहिजे ना रे.
अबे याले रब्बर गिब्बर नाही का दिसते? धागा ही काय का मुंचा बो ही काही रब्बर आहे काय? रब्बर नाही का रे का आदेश?
हा?
रब्बर बिब्बर आहे ना.
कायच?
अबे बुची, हे शेंडी त्याची.
चालते.
मध्ये चल.
पानटपरीतून घेऊन रे आता.
सध्या पुरतं ते बेकार आलं आपण लगी काकूला विचार, शिंद चिमटा वगैरे.
नाही, रब्बल आहे ना, रशी नका.
विचार ना.
ते काय लावलं रे मागून?
चिमटा लावला सध्या जरा.
लयच कॉमेडी आहे ना.
रब्बर लयच मोठा आहे का आदेश? हा.
दुप्पट करून लाव.
पहिले दुप्पट करतोय.
दुप्पट करून.
कृष्णाला जमेल पण हे.
अरे मी थोडी विचार पहिल्या.
किसनाले जमते, दुसऱ्याला जमत नाही.
दुसऱ्या कोण?
नाही, आदेशच सगळं आहे हे. आदेश कपडे, आदेशच हे.
आधीच काही. आधीच काही नाही.
आदेशचा घड्याळ.
हे बाहेर ना. इकडे बाहेर ना एकदा.
आदेशचा हा घड्याळ तीन, हा 4000चा घड्याळ आहे आदेशचा.
इकडे बाहेर ना एकदा, हातात गितात पाहिलं नाही मी.
आज कुठे जाणार?
आदेशचा घड्याळ 3000चा.
हा हा इकडे.
हा मुंबईचा आहे.
कोण घालायला लावला? कोण घालायला लावला तुम्ही?
ते सांगा लागते काय?
मला किसनाचं नावही नाही घेत ना बाहेर.
वैयक्तिक ना रे बघ. आदेशचा आहे म्हणून.
आदेश कळ गिळ निघता तू.
कळलं काय पाहिजे आता, एवढं सोंग झालं आता कळ पाहिजे.
तो आपण हेवीच्या मिशीला थोडं डार्क ब्लॅक करणार आहोत.
अबे याच्या भोवे करावं लागतं.
बघायला जातील ना बापा इथून.
भव्य पाय, अबे तू पाय ना, याच्या लय फॉरेनर दिसते ना अरे हा.
थांब ना, 2 मिनिटं थांब. हे पाहिलं हे लुक पाहिलं कसं होती तू आदेश. मिशीवर फोकस कर इकडून तू.
बस कोण नाही.
ॲस्टॅटिकली मिसूरचं काय गरज आहे, मला ते समजून नाही राहिलं.
हो ना, अबे हा पंजाबी दिसला पाहिजे ना.
पंजाबी.
बरोबर आहे, ओळखलं.
हा.
यहाँ पे क्या हो रहा भाई?
मग मिसूर आहे ना, हा थोडी दिसला पाहिजे बाबा. वाटला आहे पंजाबी दिसून आला तिकडला.
हा, तिकड वाटला.
मग आपण बियर्डला पण थोडा शॅडो दिलेला आहे थोडा, बघू शकता तुम्ही. शुभम सुपर दिसत आहे आता.
भवेली ते जरा. हा फॉरेनर दिसते ना बाकीच ना. याच्यामधलं दात घासून आणा लागतात फक्त. फॉरेनर दिसतंय हे इथून, हे बघ. मला हा जरा ते चायनीज लोक आहे ना, तो अक्षय कुमार नाही काय, तोच दिसू राहिला ना रे बा. पाय तसं तू याच्यात पाय तू एक अक्षय कुमार दिसू राहिला की.
आता म्हणतो हा ते काय म्हणतात ते ते हे नसतात ते समुराय.
हा, समोर आहे.
समुराय लोक आहे ना रे.
हम्म.
मोठमोठे कार केले गंमत मध्ये.
आधी
सॉक्स न दाढी, सॉक्स न दाढी, सॉक्स
अबे लागला नाही ना रे काही.
सॉक्स न दाढीपासून झालाय काहीच.
आपल्या शॅडो करायचा आहे फक्त, हलू नका, मध्येच दिसलं पाहिजे. सॉक्स काय झालं त्याचा.
ठीक आहे ना, दस्ती एकदम समोर दाखवतो, मॅच समोर करतो.
इकडे व्हायना मग इकडे तिकडे कोणा खाली कर मान. सो आम्ही यूज करणार आहे मॅग्नेट.
मॅग्नेट.
वर गेलं ते कॉट वर घे, वर पाय.
काहीच तुम्हाला अत्तर लावायची टेक्निक माहित नसेल तर शिकून घ्या.
टेक्निक त्यांना घेणं ते पुढं.
बस रे बस रे, केस
कळलं नाही ना रे.
केस.
किती सेंट मारीन ती साठी.
सेंट मारते ना ते आता. माती निघली, जास्त नको बसू.
माती नाही अंगावर एवढ्या.
तो असं दाखव ना, एकदा असं बोलतो का बोटो गिट.
मोठमोठे गार केले.
गंमत मध्ये.
मोठमोठे गार केले गंमत मध्ये.
जमलं नाही आम्हाला पाहुणा.
एक नंबर. तर तुम्हाला लुक कसं वाटत आहे हेवीच?
ओय, या बोटे पाहिजे तू कावी.
हम्म?
कावी नेलपेंट दिवा या बोटेले आहे ना.
चालते. अंकू, मी नाही आहे, माझ्या हात नाही आहे याच्यात.
आदेश आदेश भैयाचा हात आहे या घड्याळमध्ये, बाकी काही माहित नाही माहित, फक्त आदेश वडाळचा हात आहे.
किसना आहे. आणि मी नाही आहे.
नमस्कार, मीच तुमचा समाजसेवक बोलतोय.
अबे, अबे, रे.
कोण आहे?
राणी.
हे आमचे ब्लॉगचे मेंबर आलेले आहेत, व्हिडिओ कॉलवरती पाहणार आहेत आता लुक.
शेंडी दाखव मागची. शेंडी, शेंडी दाखव शेंडी.
तर काय झालं, सर्दी झाली का तुला?
सर्दी.
अरे.
तर हे दाखवून दिले मागची हेअरस्टाईल.
लुक पाहिला काय?
हेअरस्टाईल दाखव. हेअरस्टाईल दाखव रे मागून.
लुक पाह.
लुप छुपी मोह
लुक लुक.
सामने आ जाना.
लुप चुपी.
धोंडा तुझे सामने आ जाना. लुप छुपी
कसा वाटू राहिला?
कसा वाटू राहिला? सामने आ जाना. कहा कहा धोंडा तुझे.
थक गई है तेरी माँ. सॉक्स न लावणं चालू आहे ना, सॉक्स न. महिनाभर झाले म्हणतो धुतलं नाही सॉक्स ते.
कॉमेडी किती झाली आज का?
पाहिली ना कॉमेडी रे बा. आबाने किसने किती रे काम करू राहिला. सॉक्स न जाऊन बसू.
तोंडात बोट. कवा थांबून द्या.
काही नाही, नकली काम करून आलो.
एक बसून आला रे.
हेअरस्टाईल पण घेतो.
हो, संपला हो.
चल चल राणी, नंतर बोलू तुझ्यासोबत. आम्हाला आमची सध्या व्हिडिओ शूट करायचा आहे.
शूट करायचं, शूट करायला.
चल बाय.
मी काय म्हणतो,
येशीलच बा आधी.
नाश्ता झाला? माय खातं म्हणजे खातं ना, भूक नाही का?
जेवण केलं ना रे?
रिॲक्शन घे ना त्याची.
रिॲक्शन लाजलं किती.
त्या जमाने घड्याळ वास दाखवून तरी शो कर ना.
मोठमोठे कार केले गंमत मध्ये अरे.
तर फायनली गाईज, आपण आपल्या लोकेशनवर पोचला. शुभमचा आउटफिट बघू शकता, चेक करा तुम्ही शुभमचा आउटफिट, शूज वगैरे, वॉचेस, शूज, त्याच्यानंतर एक्सपेन्सिव्ह गॉगल जो मार्केटला कुठेच नाही आहे.
मार्केटला काय, भारतात पण कुठं नाही आहे असा गॉगल.
तोंडाशी
आणून दाखवा मला.
बघू शकता तुम्ही, रोबोटपेक्षा रोबोट झालेला आहे शुभम. शुभमचा लुक बघू शकता तुम्ही. चला तर आम्ही आता शुभमचा एक सिनेमॅटिक व्हिडिओ काढणार आहे इथं, जो काही आपल्या शॉर्टवर तुम्हाला दिसून जाईल तो. तर लोकेशन बघू शकता तुम्ही, समोर आहे तुमच्या.